नमस्कार मंडळी, मी राहुल रमेश पाटील, सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज चार एप्रिल स संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. आज थोडी अवकाळी पावसाची परिस्थिती होती. सगळ्यात एक महत्त्वाची सूचना होती, अवकाळी पावसाचे दिवस चालले सध्या चालू होत आहेत आणि ही एक सकारात्मक सुरुवात आहे. दुष्काळात सापडलेल्या रंजलेल्या गांजलेल्या शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. यासाठी आपण काय करू शकतो की आपण हवामान साक्षरता चळवळीचे हे जे आपण सत्तावन्न हजार आज पूर्ण झालेले सत्तावन्न हजार जे अनुयायी आहेत किंवा एक प्रकारचे समर्थक आहेत, यांनी ही चळवळ लोक तळागाळात पोचवण्यासाठी आपण इथे आलेले व्हिडिओ आपण आठवणीने जरूर पुढे पाठवावेत, जेणेकरून जे ज्यांना माहीत नाही की अशा प्रकारचे व्हिडिओ असतात आणि या प्रकारे आपण हवामानाचा अंदाज किंवा हवामानाचा एकंदरीत सगळ्या गोष्टी आपण समजावून घेऊ शकतो, हे समजणं खूप गरजेचं आहे. ह्या महाराष्ट्रातील जवळजवळ कोटी दीड कोटी जी संख्या आहे, साधारण एक कोटीच्या आसपास जी काही शेतकऱ्यांची संख्या आहे, तर ती संख्या जी आहे तर ती पाहता या मानाने खूप कमी आपण हे सबस्क्रायबर आहात. माझी अशी इच्छा नाही की हे सत्तावन्न हजारचे एक कोटी सबस्क्रायबर व्हावेत, त्या एक कोटी लोकांच्यापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यामुळे ह्या आठवणीनं आपण सर्वांनी व्हिडिओ पुढे पाठवावेत. त्याबरोबर सगळं आत्ता जे अवेलेबल आहेत ते सत्तावन्न हजार लोकांनी हे जे घंटा चित्र आहे सबस्क्राईब केल्यानंतर हे बेल जे आयकॉन आहे, घंटा आकाराचं चित्र जे आहे, तर हे घंटी आकार चित्र आपण ऑन करून ठेवावं, जेणेकरून आपण आपल्याला सूचना ऑन होतील आणि व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या सूचना लगेच आपल्याला मोबाईलवर मिळतील. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. प्रथमतः साधारणतः थोडंफार मराठवाडा आणि एकंदरीत विदर्भावरती आज अवकाळी पावसाचे ढग आहेत. काही ठिकाणी गारपिटीची शक्यताही आहे. गारपिटीमुळं थोडंफार नुकसान आज होऊ शकतं. तर हे कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहू. प्रथमतः आपण सुरुवात करताना आज मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीमध्ये मराठवाड्यामध्ये जे जिल्हे आहेत त्यामधील अहमदनगर असेल, औरंगाबाद असेल, जालना असेल, परभणी असेल. तर परभणीचा उत्तरेकडचा भाग जो आहे इथे दिसत असल्याप्रमाणे हा थोडंफार ढगाळ वातावरण या ठिकाणी होऊ शकतं. त्या व्यतिरिक्त जे महत्त्वाचे जे हे आहेत, उस्मानाबादसुद्धा बऱ्यापैकी ढगाळ वातावरण थोडंफार आहे. पण जे पाऊस पडण्यासारखे जे महत्त्वाचे जे जिल्हे आहेत त्यामध्ये नगरचा उत्तर दक्षिण भाग, अहमदनगरचा दक्षिण भाग, बीडचा बहुतांश भाग, परभणीचा दक्षिण भाग, त्याबरोबर लातूरचा जिल्हा जो आहे तो पूर्ण बहुतांश भाग, लातूर जिल्ह्याचा बराच भाग, नांदेडचा बराच भाग, फक्त यव यवतमाळकडचा भाग सोडला जात तर बाकीचा पूर्ण नांदेडमध्ये बऱ्याच ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता आहे. इथं मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तो त्यामध्ये लातूरमधले बरेच ता जवळजवळ सर्व तालुके लातूरमधले, नांदेडमधले काही तालुके, नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होऊ शकतो. त्याबरोबर बऱ्याच ठिकाणी गारपीटही होण्याची शक्यता आहे. नांदेड, परभणी असेल, बीडचा काही भाग असेल, अहमदनगरचा काही भाग असेल, या ठिकाणी काही काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. त्याबरोबर आपण जर थोडंफार पाहिलं विदर्भामध्ये तर विदर्भामध्ये वाशिम असेल, त्याबरोबर यवतमाळ असेल या ठिकाणीसुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्याबरोबर वाशिम आणि यवतमाळमध्ये काही ठिकाणी गारपीट होऊ शकते. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. त्यातल्या त्यात नागपूरमध्ये नागपूर सिटी, नागपूर शहर आणि या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्या व्यतिरिक्त विदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर हलक्या प्र पद्धतीचं ढगाळ वातावरण राहू शकतं. त्यामध्ये गोंदिया, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर विदर्भातील उरलेले जिल्हे असतील त्यामध्ये बुलढाण्याचा दक्षिणेकडचा भाग, त्याबरोबर यव अम अमरावतीचा थोडाफार भाग हा ढगाळ वातावरण होऊ शकतं. अकोलामध्ये सुद्धा नंतर संध्याकाळनंतर ढगाळ वातावरणसुद्धा होऊ शकतं. तर अशा पद्धतीने ही एकंदरीत परिस्थिती आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगलीचा पूर्व भाग आणि क कडे साधारणतः आटपाडी हे जे आटपाडी, कवठेमहांकाळ, जत हे तालुके आहेत सांगलीमधले आणि सोलापूरमध्ये दक्षिणेकडचा काही भाग हे हलकंसं ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं. पावसाची शक्यता आहे, पण हलक्या पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. त्याबरोबर कोल्हापूरसुद्धा हलक्या पद्धतीचं ढगाळ वातावरण होऊ शकतं. कोकणमध्ये बऱ्यापैकी उष्मा चढलेला आहे, दमट वातावरण कोकणमध्ये आहे, पण कोकणामध्ये शक्यता पावसाची कमी आहे कोकण पूर्ण जिल्ह्यामध्ये, कोकण पूर्ण विभागामध्ये. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर या स संपूर्ण जिल्ह्यामध्ये वातावरण साधारणतः दमट राहू शकतं आणि त्याबरोबर हलक्या पावसाची शक्यता ही कुठंच नाही आहे. हलक्याही आणि मोठ्या पावसाची शक्यता ही कुठंच नाही आहे. त्याबरोबर उत्तर महाराष्ट्र आपण जर पाहिलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या चार जिल्ह्यापैकी थोडंफार जे ढगाळ वातावरण जे आहे ते नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. नाकाशी नाशिक जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये सध्या तरी वातावरण नाही, पण संध्याकाळनंतर वातावरण थोडंफार होऊ शकतं आणि ढगाळ वातावरण या ठिकाणी होऊ शकतं. काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. सगळ्यात म महत्त्वाची जी शक्यता आहे ती म्हणजे मराठवाड्यातील जे दोन तीन हा जो भाग आहे तर या भागामध्येच गारपिटीची शक्यता आहे, कारण गारपिटीमुळे नुकसान होऊ शकतं. पाऊस जरी मोठा झाला तरी काही खूप मोठा त्रास होत नाही, पण गारपीट झाली तर उभ्या पिकाचं चांगल्या प्रकारे नुकसान होऊ शकतं, खूप वाईट पद्धतीनं नुकसान होऊ शकतं. तर या भागामध्ये आणि यवतमाळ आणि वाशिमचा काही भाग यामध्ये गारपिटीची शक्यता आहे, तर ही गारपिटीची शक्यता महत्त्वाची आहे. आपण पुढील सॅटेलाईट इमेजमध्ये आपण वॉटर वेपर पाहू शकता. वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ. ही पाण्याची वाफ वरून आलेली थंड पाण्याची वाफ मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. आणि जर आपण पाहिलं तर ओमान आणि हे जे देश आहेत आणि अरबी समुद्र आहे, अरबी समुद्रामध्ये मुबलक प्रमाणात बाष्प उपलब्ध आहे. हे बाष्प जर महाराष्ट्रावरती आणि किंबहुना भारतावरती आलं तर अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी परत पुढील काळात अवकाळी पावसाची शक्यता वाढू शकते. हे ढगांचं आपण वातावरण पाहू शकतो, कोणत्या ठिकाणी कशा प्रकारचे ढग आहेत. हे दाट ढग आहेत, हे हलक्या पद्धतीचे ढग आहेत. नाशिक वगैरे या भागामध्ये हलक्या पद्धतीचे ढग आहेत. नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर हलक्या पद्धतीचे ढग उपलब्ध आहेत.
तर हे जे का घडतं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडत आहेत, ह्या गोष्टी घडण्यापाठीमागचं मुख्य जे कारण आहे तर ते हे साधारणतः सोलापूर आणि बीडच्या आसपास हे बीडच्या जिल्ह्याच्या वरती हे जे वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे, तर ही वाऱ्याची चक्राकार स्थिती म्हणजे एक छोट्या प्रकारचं, एकदम छोट्या प्रकारचं वादळ आहे. तर हे वादळाची परिस्थिती एकंदरीत निर्माण झाली आहे. आपण जर वर पुढील ॲनिमेशनमध्ये पाहू पा पाहू शकत असाल तर आपल्याला दिसून येईल की अरबी समुद्रावरून वारे हे सह्याद्री पर्वतरांगाला धडकत आहेत आणि इथे एक ट्रफ रेषा म्हणजे कमी दाबाचा पट्टा हा जर निर्माण झालेला आहे. तर या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं बऱ्यापैकी दोन वाऱ्यांचं मिलन होऊन या ठिकाणी स्थानिक ढग तयार होऊन परत या ठिकाणी वातावरण बिघडते, म्हणजे अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण होत आहे. तर अशा पद्धतीने ही एकंदरीत परिस्थिती आहे. आपण जर साडेआठशे हेक्टापास्कल हवेचा जो दाब जो आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसून येईल की ही वाऱ्याची चक्राकार स्थिती जमिनीपासून पंधराशे मीटर उंचीवर सुद्धा उपलब्ध आहे. तर असे हे दोन तीन वाऱ्याची चक्राकार स्थिती आहेत. एक वाऱ्याची उलटी चक्राकार स्थिती अरबी समुद्रामध्ये आहे या ठिकाणी, एक उलटी चक्राकार स्थिती जी आहे तर ती बंगालच्या उपसागरामध्ये आहे आणि एक चक्राकार स्थिती जी आहे वादळ सदृश चक्राकार स्थिती ती महाराष्ट्रावरती उपलब्ध आहे. यामुळे दोन्हीकडून बाष्प खेचले जाते आणि बाष्पाचा हे संगम होऊन या ठिकाणी पावसाची शक्यता वाढते. तर गारपीट आज होईल ही शक्यता मोठी आहे आजच्या दिवसा दिवसामध्ये. तर पुढील काळामध्ये आपण अल निनोचा जो प्रभाव आहे तर तो आणि स्कायमेटने दिलेला हवामानाचा अंदाज, जो कमी पावसाचा हवामानाचा अंदाज, यावरती सखोल आपण मार्गदर्शन पुढील काळामध्ये करणार आहोत. तर पुढील काळात जो हा सखोल मार्गदर्शन आहे ते पहा. त्या व्यतिरिक्त आपण जे काही बातम्या मीडियामधून किंवा एकंदरीत समाज माध्यमातून ज्या बातम्या येतात त्या बातम्यावरती जास्त काही विश्वास, जास्त काही घाबरून न जाता आपण त्याआधी सजग राहिलं पाहिजे. कारण या गोष्टी खूप लाँग टर्म म्हणजे मोठ्या पद्धतीच्या हवामानाच्या अंदाजामध्ये अचूकता कमी असते. त्यामुळे लगेच घाबरून जाऊन हातपाय गाळून बसणे किंवा पेरणी न करणे असा विचार वगैरे विचार करणे किंवा इथून पुढे काय होणार नाही आणि आत्महत्या वगैरे अशा टोकाची भूमिका उचलणे खूप अतिघाईपणाचं होईल. त्यामुळे पुढील टप्प्यामध्ये आपण दोन तीन दिवसानंतर त्याचा अजूनसुद्धा सखोल अभ्यास करून आपण योग्य पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.